नगर मनमाड रस्ता तातडीने व्हावा यासाठी वारंवार आमचे आंदोलन चालू आहे. राहुरी तालुक्यातील जनतेचा जीव कवडीमोल असल्यासारखी वागणूक अधिकारी व ठेकेदारांकडून मिळत असल्याचा आरोप माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केला. दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी राहुरी तालुक्यातील डिग्रस फाटा येथे अचानक झालेल्या रस्ता रोको आंदोलन प्रसंगी माजी मंत्री तनपुरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. नदीम आदम शेख वय एकोणीस वर्ष आणि उमर अब्बास शेख दोघे राहणार डिग्रस, तालुका राहुरी, हे दोघे दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या दरम्यान एका दुचाकीवर राहुरी येथून आपल्या घरी डिग्रसकडे जात होते. तालुक्यातील डिग्रस फाटा परिसरात त्यांच्या दुचाकीला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात नदीम शेख यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने तो जागी ठार झाला, तर त्याच्याबरोबर असलेला उमर शेख हा तरुण जखमी झाला. त्याच्यावर राहुरी ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी नदीम आदम शेख याला उपचारापूर्वीच मृत घोषित केले. यावेळी मयत नदीम शेख यांच्या संतप्त झालेल्या नातेवाईकांनी सायंकाळी पाच वाजेदरम्यान नगर मनमाड राज्य महामार्गावर राहुरी तालुक्यातील डिग्रस फाटा येथे अचानकपणे चक्काजाम आंदोलन केले आणि जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहणार अशी भूमिका घेतल्याने प्रशासनात खळबळ उडाली होती. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी तातडीने आंदोलनस्थळी भेट देऊन मयत नदीम शेख यांच्या नातेवाईकांना धीर देऊन समजूत काढली. तसेच पोलीस प्रशासन व संबंधित रस्त्याचे ठेकेदारांशी मोबाईल फोनवर चर्चा करून चांगलेच धारेवर धरले. नगर मनमाड राज्य महामार्गावरील अवजड वाहतूक ताबडतोब बंद करावी आणि रस्त्याचे काम जलद गतीने पूर्ण करावे, अन्यथा दोन जानेवारी रोजी तालुक्यातील सर्व जनतेला सोबत घेऊन महामार्गावर मोठे आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिला. यावेळी शेतकरी सेनेचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी राज्य महामार्ग आणखी किती बळी घेणार असा प्रश्न उपस्थित करून जोपर्यंत रस्त्याचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करणार, वेळप्रसंगी जेलमध्ये बसण्याची आमची तयारी आहे अशी आक्रमक भूमिका घेतली होती. मात्र माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या विनंतीवरून मयत नदीम शेख याच्या नातेवाईकांनी आंदोलन स्थगित केले. सुमारे दीड तास सुरू असलेल्या या चक्काजाम आंदोलनामुळे राज्य महामार्गावर वाहनांच्या दुतर्फा रांगा लागल्या होत्या.
आज नगर मनमाड रस्त्यावरती डिग्रस फाट्यावर दुपारी एका तरुण मुलाचा अपघाती मृत्यू झालेला आहे. डिग्रसच्या लोकांनी रागाच्या भरामध्ये नगर मनमाड रस्त्यावरती रास्ता रोको आंदोलन देखील या ठिकाणी आत्ताच केलेलं आहे. नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या लोकांना वारंवार आमचे आंदोलन चालू आहेत. या राहुरी तालुक्यातल्या लोकांचा जीव हा अक्षरशः कवडीमोल असल्यासारखी वागणूक नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांकडून असेल किंवा ठेकेदाराकडून त्या ठिकाणी चालू आहे. मध्यंतरी दोन तीन महिन्यापूर्वी त्यांच्या ऑफिसमध्ये मीटिंगसाठी मी गेलो होतो. त्यावेळेस राहुरी ते राहुरी कारखानापर्यंतचा रस्ता अमुक अमुक दिवसात करून देतो, एक साईड डांबरी पूर्ण, असं आश्वासित केलं होतं. ते जवळपास जोगेश्वरी आखाड्यापर्यंत रस्ता पूर्ण झाला. त्याच वेळेस नॅशनल हायवेच्या लोकांनी असं सांगितलं की अशीच एक टीम आम्ही राहुरी ते नगर या दरम्यान देखील लावणार आहोत. त्यांचे स्वामी म्हणून प्रोजेक्ट डायरेक्टर स्वतः तिथं आले होते आणि त्यांनी आम्हाला, माझ्याबरोबर खासदार निलेश लंके साहेब देखील होते, आम्हाला आश्वासित केलं की जशी राहुरी ते जोगेश्वरी फाटापर्यंत टीम कार्यरत आहे तशीच टीम राहुरीपासून नगरपर्यंत आम्ही लावणार आहोत आणि लवकरात लवकर या रस्त्याचं काम संपवणार आहोत. पण मात्र नंतर काय घडलं मला माहित नाही. ती तर टीम जी टीम चालू होती ती पण बंद झाली आणि पुढे आता महिना झाला अजून पण कुठलीच टीम त्या ठिकाणी आलेली नाही. आणि इतकं एक बाजू कधी कधी खणलेली आहे, एक वन वे चालू आहे. इथे या डिग्रस मोठं गाव आहे, यांना इथं लोकांना रस्ता क्रॉस करणं म्हणजे तारेवरची कसरत आहे. असं असताना आज पुन्हा त्या ठिकाणी एक बळी त्या ठिकाणी गेलेला आहे. आणि म्हणून नॅशनल हायवेवाल्यांना आता आम्ही वॉर्निंग दिलेली आहे की दोन तारखेत त्यांनी अल्टिमेटम दिलं, दोन तारखेला आम्ही इथे एक टीम लावू, काम चालू होईल. दोन तारखेपर्यंत जर या ठिकाणी अजून एक टीम जर आली नाही तर मात्र पूर्ण राहुरी शहरासह राहुरी तालुका हा बंद ठेवून या राहुरी तालुक्यातले सगळे लोक या नगर मनमाड रस्त्यावरती उतरतील. पुढच्या काय होईल याची जबाबदारी आमची त्या ठिकाणी राहणार नाही. आणि ज्या धीम्या पद्धतीनं हे काम चालू आहे ते त्वरित त्या ठिकाणी गती कामाला घ्यावी अशी आमच्या आग्रहाची विनंती आहे. दोन तारखेनंतर मात्र पूर्ण राहुरी शहरासह तालुका बंद ठेवून अख्खा तालुका या रस्त्यावरती उतरेल याची जाणीव National Highway of Authority Authority of इंडियाच्या अधिकाऱ्यांनी घ्यावी आणि तातडीनं ठेकेदाराला अधिक टीम त्या ठिकाणी डिप्लॉय करायला लावावी.
कित्येक दिवसापासून, कित्येक वर्षापासून नगर मनमाड हायवेचा प्रश्न प्रलंबित आहे. कितीतरी हायवे झाले, समृद्धी हायवे झाला, अं, सुरत चेन्नईचं काम चालू आहे, शक्तीपीठ महामार्ग काढून राहिलेत नवीन, आमचा विरोध असताना आणि तुम्ही ह्यो नगर मनमाड हायवे इतका नादुरुस्त आहे, इतका फुटलेला आहे, इतके बळी या रोडवर चाललेत, तर या, या सरकारला कशी कशी जागा आहे ना? अरे नवीन रस्ते करू तर आधी पहिले जुने रस्ते चांगले करा आणि मग नवीन रस्ते करा. आता तुम्ही बघितलं असाल, नदीम शेख नावाचा एक बारावीचा विद्यार्थी या ठिकाणी मरण पावलाय. रोज एक बळी चाललाय या रस्त्यावर. मागं बी कित्येक आंदोलन झाले, आश्वासनं देतात, जड वाहतूक बंद करतात, परत जड वाहतूक चालू होती. अरे किती बळी घेणार आहे तुम्ही? आता आम्ही जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही आणि कायमस्वरूपीचा जोपर्यंत हा रस्ता होत नाही तोपर्यंत हा नगर मनमाड हायवे बंद ठेवावा. कारण की हे जे बळी चाललेत, गोरगरिबाचे बळी बळी चाललेत, हे जे मंत्री, आमदार, खासदार हे सगळे फोर व्हीलरने जातात, सगळे लोक उच्च भ्रू लोक हे फोर व्हीलरने जातात, गोरगरीब जनता ही मोटरसायकल आणि पायी चालते आणि त्यांचे ऍक्सिडेंट होते आणि त्यांचे बळी चाललेत. म्हणून आज या ठिकाणी हे संतप्त सगळ्या लोकांच्या भावना आहे, हे संतप्त लोक रस्त्यावर बसलेले आहे. एवढाच आता मी या सरकारला इशारा देतो, आता ह्यो कायमस्वरूपीचा रस्ता बंद व्हायला पाहिजे जोपर्यंत ह्यो रस्ता दुरुस्त होत नाही तोपर्यंत. अरे आणा ना यंत्रणा मोठ्या प्रमाणात, तुमची ताकद आहे, तुमचं सरकार आहे, तुम्ही किती बी एका दिवसात अ, काही काही रेकॉर्ड घालले, असे रेकॉर्ड करणारे लोक आणा ना हा रस्ता करायला. का आणत नाही? काय जा- डोळे आगपणा करता? कितीतरी मंत्री या रोडने जाते येतात, त्यांना काय कळत नाही का?
प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.